गुड मॉर्निंग नमस्कार मंडळी मी ललिता शिवाजी पेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या आपण आहोत इजित लक्झोर मध्ये आणि आलो आहोत बलोन राईड साठी आले मोमर सॉन खूप बस गो आले आले हा आपला पायलट आहे आणि त्याने तो लिवर ओढला ना कीवरती असं ते फायर नेतो ൂർ ംല ടെ आपल्या खाली पण कितीतरी बलून आहेत बघा दोन बलून अजून तयार होत आहेत आपल्या वरती सुद्धा किती बलून आहेत बघा खूप सारे बलून्स

बलून लँडिंग होते आता आपला बलून लँड होते पहा हॅलो आपण खाली हॅलो थँक्स टू कॅप्टन हे बघा बलून खाली यायला लागलंय हे बघा बलून खाली आल्यानंतर त्याला ना असं त्याची हवा काढायची आणि त्याला असा बांधायचा Hard See.